तुम्ही मला व्हॉट्सअपवर सारखे मेसेजेस करताय, माझी बदनामी करताय, माझ्या कंपनीची बदनामी करताय की नाही तुम्ही बातम्या लावून?
मेसेज काय केले मेसेज मेसेज काय केले ते दाखवा. मेसेज काय केले ते दाखवा. बदनामी काय केली ती पण दाखवा.
ऐका ना, नाही
प्रशासकीय कामाला कसा चुना लावला जातो या पद्धतीची बातमी आपण दोन दिवसापूर्वी बघितली होती आणि ती बातमी होती दहिवडी बिदाल या रस्त्याच्या नजीक बिदालच्या दोन किलोमीटर पुढं जो पूल का चालू आहे, ज्या पुलाचं बांधकाम चालू आहे त्या पुलाच्या बांधकामाची बातमी पाहिली होती आपण. खरं तर या बिदालच्या समोर जो एक ओढा आहे त्या ओढ्यावरती हा पुलाचं काम चालू होतं आणि पुलाचे काम चालू असताना आपण ती बातमी का केली होती तर त्या बातमीच्या अनुषंगानं आपण हे निदर्शनास आणून देत होतो की जो पूल ज्या पुलाचं काम चालू आहे त्या पुलाच्या कामाचं फिनिशिंग असेल किंवा त्यामध्ये अनेक प्रकारच्या त्रुटी आहेत, त्या त्रुटी खरं तर संबंधित ठेकेदारांना वेळची वेळ पाहणं गरजेचं होतं. त्याचबरोबर त्या ठेकेदारा एवढीच बांधकाम विभागाची पण जबाबदारी होती. मात्र बांधकाम विभागाचे अधिकारी दहा वेळा त्या ठिकाणी जाऊन भेट देऊन आले होते. मात्र त्या दहा वेळेमध्ये त्या ठिकाणी असलेल्या पुलाच्या गुणवत्तेची किंवा त्रुटींची माहिती त्यांच्या लक्षात आली नव्हती. खरं तर ही बाब गंभीर आहे आणि ज्या वेळेला आपण आपला आवाज न्यूज या चॅनलच्या माध्यमातून ही बातमी प्रसिद्ध केली त्यामधील काही त्रुटी आढळून आल्या, त्या त्रुटी दाखवल्यानंतर संबंधित ठेकेदारानं त्या पुलाला खरंच चुना लावला. चुना लावला याचा अर्थ मी वेगळ्या अर्थाने घेत नाहीये, त्या पुलाला चुन्यासारखा कलर दिला. कलर का दिला? खरं तर आपल्या ज्या काही गोष्टी होत्या किंवा आपण ज्या काही गोष्टी निदर्शनास आणून दिल्या होत्या त्या अशा होत्या की त्या पुलाचं फिनिशिंग व्यवस्थित नाहीये, तो पूल ज्या पद्धतीनं पाहिजे होता त्या पद्धतीनं त्याची मेजरमेंट असेल किंवा त्यांच्याकडे ज्या काही तांत्रिक गोष्टी असतील त्या तांत्रिक गोष्टीमध्ये त्या गोष्टी बसत नाहीयेत, त्यामध्ये त्रुटी आहेत. या त्रुटी आपण दाखवल्या होत्या. मात्र ही बातमी बघून त्या पुलाचे जे ठेकेदार आहेत, मी नाव मला त्यांचं माहीत नाहीये खरं तर, ते सातारा भागातील आहेत आणि ते फार ठेकेदार चांगले असल्याचं त्यांनी सांगितलेलं होतं आणि त्यामुळं या बांधकाम विभागामध्ये काम करणारे जे सय्यद नावाचे अधिकारी आहेत त्या सय्यद आणि संबंधित ठेकेदारांना घेऊन आम्ही प्रत्यक्षात त्या ठिकाणी गेलेलो होतो ज्या ठिकाणी पुलाचं काम चाललं होतं. त्या ठिकाणी आपण गेल्यानंतर संबंधित ठेकेदारांनी त्यांची जी काही पदवी आहे आणि त्यांच्या कामाची पद्धत आहे तेही त्यांनी आम्हाला स्पष्ट सांगितली. खरं तर प्रशासकीय काम करत असताना तांत्रिक बाजूंना खूप महत्त्व असतं आणि त्या तांत्रिक बाजू पडताळणं किंवा त्या तांत्रिक बाजूंची पोलखोल करणं किंवा त्या तांत्रिक बाजू सांभाळणं हे त्या संबंधित ठेकेदाराचं काम असतं. या ठिकाणी एकही त्रुटी नसल्याचं त्या संबंधित ठेकेदाराने सांगितलेलं आहे. मात्र ज्या वेळेला बांधकाम विभागाचे अधिकारी आणि काही नागरिकांनी ते काम पाहिल्यानंतर त्यामध्ये काय काय त्रुटी आहेत ते त्यांच्या निदर्शनास आणून दिल्या. मात्र ही बाब संबंधित बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांच्या निदर्शनास येणं गरजेचं होतं. त्यानंतर आपण ज्यावेळी बातमी केली त्यावेळेला त्या पुलाचं फिनिशिंग व्यवस्थित नव्हतं. ज्या ज्या ठिकाणी चिरा पडलेल्या आहेत, ज्या ज्या ठिकाणी ढपले निघतायत ते आज त्यांनी त्या ठिकाणी पुन्हा एकदा सिमेंटचा मुलामध्ये आणि मलमपट्टी करून त्याच्यावरती तात्काळ पुन्हा एकदा पांढरा रंग दिला. खरं तर हे चुकीचं आहे की बरोबर आहे त्या ठेकेदारांना माहीत असेल, पण माण तालुक्यामध्ये चाललेलं असणारं प्रत्येक ठिकाणचं विकास काम हे अतिशय गुणवत्ताधारक झालं पाहिजे ही अपेक्षा सर्वसामान्य नागरिकाची आहे. कारण एखाद्या ठिकाणी एखाद्या कामावरती जर निधी पडला तर तो पुन्हा पुन्हा त्या कामावरती निधी पडत नाही. त्यामुळं मानवासियांचं एकच मत आहे की ते काम चांगलं झालं पाहिजे. खरं तर या ठिकाणी जयकुमार गोरे यांचा हा मतदारसंघ आहे आणि जयकुमार गोरे यांच्या मतदारसंघातील कामं अतिशय उच्च दर्जाची झाली पाहिजेत हे मात्र तितकंच खरं आहे. कारण हा मार्ग जयकुमार गोरे यांच्या घराकडे जातो, किंबहुना सर्वसामान्य नागरिकांच्या ये जा करण्याचा हा रहदारीचा मार्ग आहे. आणि या ठिकाणी जर असं निकृष्ट दर्जाचं काम, खरं तर निकृष्ट या शब्दावरती संबंधित ठेकेदाराचा आक्षेप होता, पण निकृष्ट जर काम असेल आणि ती जर आपण सर्वसामान्य लोकांच्या पुढं मांडलं तर काय हरकत आहे किंवा यात बिघडलं कुठं? मात्र बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी या कामावरती वारंवार लक्ष देऊन त्यातील त्रुटी अजूनही काढाव्यात अशी सर्वसामान्य लोकांची इच्छा होती. त्यामध्ये आज पुन्हा एकदा त्या ठिकाणी डागडुजी करण्यात आली. त्या डागडुजीवरती पुन्हा एकदा पांढरा कलर देण्यात आला, तरी सुद्धा संबंधित ठेकेदाराचा हामपणा किंवा मीपणा जात नाही नाहीये. मी चांगल्या पद्धतीचंच काम केलेलं आहे. खरं तर आपण आपल्या स्वतःच्या इमारतीला ज्या वेळेला एखाद्या पद्धतीनं बांधकाम करून घेतो तेव्हा प्रत्येक ठिकाणी आपण त्या गोष्टीतील बारकावे बघतो. मात्र या ठिकाणी शासनाच्या निधीवर बारकावा बघितला जात नाहीये, बारकावा केला जात नाहीये. त्यामुळं अपेक्षा एकच आहे, संबंधित ठिकाणी ठेकेदाराचा हामपणा बाजूला ठेवून ठेकेदारानं व्यवस्थित आणि योग्य काम करावं हीच माफक अपेक्षा आहे. आणि त्यावरती बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी लक्ष ठेवणं एवढंच महत्त्वाचं आहे. आपला आवाज न्यूजसाठी कॅमेरामन अमोल वायदंडेसह संदीप जठार, बिदाल.
आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.